महाराष्ट्रातील लोककला, ग्रामीण संस्कृती आणि परंपरा आणि त्याचवेळी सामाजिक विषयांना स्पर्श करत कोल्हापुरात सादर झालेला the folk आख्यान हा कार्यक्रम चांगलाच गाजला. नवरात्रीच्या 9 माळांचा प्रतिकात्मक वापर करत भारतीय संस्कृती, वैभवशाली इतिहास, सामाजिक जडणघडण, पर्यावरणाचं भान, व्यसनमुक्त समाज, लोकसाहित्याची परंपरा अशा अनेक मुद्द्यांना या कार्यक्रमातून उजाळा देण्यात आला. सुमारे 3 तास रंगलेल्या the folk आख्यान या कार्यक्रमाला कोल्हापूरकरांनी उदंड प्रतिसाद दिला.
मृणाल शिंदे या कोल्हापुरातील युवतीनं स्थापन केलेल्या को फॅक्टर या संस्थेमार्फत रविवारी सायंकाळी the folk आख्यान हा कार्यक्रम कोल्हापुरात पार पडला. विशेष म्हणजे कोल्हापुरातील फोक आख्यानाचा पहिलाच कार्यक्रम हाऊसफुल होता. B न्यूजचे मुख्य संपादक चारुदत्त जोशी, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, शहर पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील, बांधकाम व्यावसायिक विद्यानंद बेडेकर यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. तत्पूर्वी संयोजिका मृणाल शिंदे यांनी या कार्यक्रमाच्या आयोजनातून कोल्हापूरच्या कलाविश्वाला चालना आणि उभारी देण्याचा प्रयत्न असल्याचं सांगितलं. सुमारे 40 कलावंतांचा ताफा असलेल्या the folk आख्यान या कार्यक्रमानं पहिल्यापासूनच प्रेक्षकांना खिळवून ठेवलं. अत्यंत सुरेल आणि पहाडी आवाजातील गायकांनी प्रेक्षकांवर जणू गारूड घातलं. गणगवळण, पोवाडा, भारूड, भजन, कीर्तन, जात्यावरच्या ओव्या अशा पारंपरिक कलाप्रकारांना उजाळा देत महाराष्ट्राचा वैभवशाली इतिहास उलगडून दाखवण्यात आला. महाराष्ट्राची संत परंपरा, शिवछत्रपतींचा पराक्रम, मराठी कलाप्रकारांचा आणि बोलीभाषेचं वैविध्य, मराठी भाषेची श्रीमंती आणि थाट असे अनेक मुद्दे अत्यंत चपखलपणे मांडण्यात आले. ढोलकी, दिमडी, एकतारी, पेटी, संबळ, ढोल, ताशा, बासरी अशा वाद्यांचा सुरेख संगम साधत आणि तितक्याच ताकदीच्या शब्दांनी निवेदनातून सादर होणारा the folk आख्यान हा कार्यक्रम प्रेक्षकांना एका वेगळ्याच विश्वात नेतो. उत्तम ध्वनी आणि प्रकाश योजना, ओघवतं निवेदन, सर्वच कलाकारांची ऊर्जा, सहज सुंदर अभिनय, उत्स्फूर्त नृत्य आणि महाराष्ट्राच्या इतिहासासह लोककला उलगडतानाचा सामाजिक विषयांना केलेला स्पर्श आणि कलाविष्कारातून केलेली संस्कारांची पेरणी यामुळं the folk आख्यान हा कार्यक्रम सर्वस्वी वेगळा प्रयोग ठरतो. त्यामुळंच या प्रयोगाला कोल्हापूरच्या कलारसिकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं.